खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील मार्केटमध्ये आता दररोज पहाटे नव्हे तर दररोज सायंकाळी भाजीपाला बाजार भरणार असल्याची माहिती खेड बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे यांनी दिली आहे. शनिवारी या भाजीपाला बाजाराचा शुभारंभ करण्यात येणार आहे.
नमस्कार. आज आपण आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या महात्मा फुले चाकण आवारामध्ये त्या ठिकाणी उभे आहोत आणि उद्या ह्या ठिकाणी खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं बाजार समिती एक अभिनव उपक्रम त्या ठिकाणी चालू करत आहे की संध्याकाळी 6 वाजता उद्या, खरं तर शनिवारी 1 तारखेला मग आपल्या ह्या पालेभाज्यांचं मार्केट, धनामेथीचं मार्केट संध्याकाळी आपण त्याचं उद्घाटन शेतकऱ्यांसाठी करतो आहे. आणि हे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं तालुक्यातल्या फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपल्या शेतकरी वर्गाला बऱ्याचदा मंचर, नारायणगाव किंवा जगताप पिंपळे या परिसरामध्ये संध्याकाळच्या मार्केटची व्यवस्था आपल्या तालुक्यामध्ये नसल्यामुळं जावं त्या ठिकाणी लागायचं. त्यामुळे तालुक्यामध्ये फिरत असताना सगळ्या शेतकरी वर्गाची एक भावना होती की खऱ्या अर्थानं सभापती, संचालक मंडळानं, बाजार समितीनं नवीन नवीन उपक्रम बाजार समिती त्या ठिकाणी राबवत आहे, तर आमच्याही खऱ्या अर्थाने या मालाला आपल्या तालुक्यामध्ये बाजारपेठ त्या ठिकाणी मिळावी आणि मग आम्हाला मंचरला जायला लागणार नाही, जुन्नरला, नारायणगावला जायला लागणार नाही, जगताप पिंपळाला जायला लागणार नाही. मग मी आमचे व्यापारी मतदारसंघातले माणिक शेठ गोरे, महेंद्र शेठ गोरे, या दोघं, आमचे सगळे प्रशासन, त्या सगळ्यांनी इथले जे आडते आहेत, जे याच्यामध्ये काम करतायत पालेभाज्यांच्या विषयामध्ये, त्यांच्याशी सगळ्यांशी चर्चा केली आणि या सगळ्यांच्या समन्वयातनं मग आमचे प्रशासन असेल, ह्या सगळ्यांनी, आमच्या ह्या सगळ्या संचालक मंडळांनी सगळ्या आडत्यांशी चर्चा केल्यानंतर असा निर्णय ठरला की संध्याकाळी 6 ते 10 या वेळामध्ये हे मार्केट शेतकऱ्यांसाठी चालू करायचं आणि त्याचा शुभारंभ उद्यापासून त्या ठिकाणी होतो आहे. आणि हा शुभारंभ होत असताना शेतकऱ्यांना काय काय सुविधा आम्ही देणार आहे की शेतकऱ्यांना डिजिटल मार्केट संपूर्णपणे त्याची व्यवस्था त्या ठिकाणी करणार आहे. भाजीपाला किंवा शेतीमालाचा उघड लिलाव होणार आहे. विक्रीनंतर तात्काळ वजन मापाची अधिकृत पट्टी त्या ठिकाणी दिली जाणार आहे. अल्प दरामध्ये शेतकऱ्यांना जेवण व्यवस्था संध्याकाळी 6 ते 10 या वेळेमध्ये देखील दिली जाणार आहे आणि सगळे व्यवहार पारदर्शीपणानं करण्याचं काम बाजार समिती सगळं नियंत्रण त्याच्यामध्ये ठेवणार आहे. शेतकऱ्यांना जे जे काही करता येईल त्या दृष्टीनं आम्ही सगळी मदत करण्याचं काम, सगळी सेवा सुविधा उपलब्ध करण्याचं काम खऱ्या अर्थानं करणार आहे. यापूर्वी 7, 8, 10 वर्षापूर्वी राजूनगरच्या परिसरामध्ये संध्याकाळचं मार्केट मोठं होतं, परंतु कालांतरानं काही तांत्रिक कारणानं ते बंद झालं. नंतर एक दोन वेळा आपण चालू करायचा प्रयत्न केला, पण त्याला यश त्या ठिकाणी आलं नाही. आता आम्हाला अपेक्षा आहे, आशा आहे की शेतकऱ्यांची जी भावना होती की चाकण किंवा खेड कुठेही तुम्ही चालू करा, आता वाहतूक व्यवस्था सुरळीत त्या ठिकाणी झाली आहे. माणूस 10 मिनिटामध्ये खेडपासून चाकणच्या परिसरामध्ये येतो. त्यामुळं तालुक्यातल्या शेतकऱ्यांची भावना विचारात घेऊन आम्ही सगळ्या मंडळींनी, सगळ्या संचालक मंडळाने, सगळ्या प्रशासनाने आम्ही ठरवलं आणि म्हणून उद्या शेतकऱ्यांसाठी ही व्यवस्था त्या ठिकाणी त्याचा शुभारंभ आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार बाबाशेठ काळे, तालुक्यातले आमचे सगळे नेते मंडळी, सगळे बाजार समिती संचालक मंडळ आणि सर्व शेतकरी वर्ग यांच्या माध्यमातून हा शुभारंभ त्या ठिकाणी होत आहे. या निमित्तानं मला तालुक्यातल्या शेतकरी वर्गाला आव्हान करायचं आहे.